मित्रांनो, राजकारण म्हणजे खेळ नाही, पण या खेळातले खेळाडू मात्र इतके हुशार असतात की प्रत्येक चाल ही डावासारखी असते. आज आपण बोलणार आहोत त्या डावाबद्दल ज्यात राजकीय गणित आणि भावनिक जोड दोन्ही मिसळलेलं आहे. या दोन्ही गोष्टींचा केंद्रबिंदू आहे मुंबई आणि तिच्या राजकारणावर पुन्हा एकदा झडणारा ठाकरेंचा गाजावाजा. मुंबई ही फक्त आर्थिक राजधानी नाही, ही महाराष्ट्राच्या राजकारणाचं हृदय आहे. ज्याच्या हातात मुंबई आहे त्यांच्या हातात राज्याचं भविष्य असतं. या शहराच्या रस्त्यांवर सत्ता ठरते आणि गल्लीतील पोस्टरवर लोकप्रियता मोजली जाते. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने गेल्या काही वर्षात एक गोष्ट शिकली, मुंबई गमावली तर केवळ महापालिका नाही तर ठाकरे नावाची ताकदही कमी होते. म्हणूनच यावेळेला उद्धव ठाकरे यांनी ठरवलं, यावेळी लढाई मोठी असेल आणि युती वेगळी असेल. राज ठाकरे ज्यांचं भाषण म्हणजे टोमण्यांचा तडाखा आणि शब्दांची तलवार. मनसेचं अस्तित्व जणू गेल्या काही वर्षात थोडं मागं पडलं होतं, पण राजकारणात मरण नसतं, फक्त पुन्हा एंट्री असते. आणि आता त्या एंट्रीचं नाव आहे मनसे शिवसेना समीकरण. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच रक्ताचे पण वेगवेगळ्या मार्गांचे प्रवासी. पण आता परिस्थिती दोघांनाही एकत्र येण्यासाठी भाग पाडते. बोगस मतदारांच्या मुद्द्यावर दोघे एकत्र दिसले आणि महाराष्ट्रानं दीर्घकाळानंतर ठाकरे कुटुंब पुन्हा एकत्र पाहिलं. मित्रांनो, मत म्हणजे लोकशाहीचं अस्त्र, पण जेव्हा मतदार याद्यांमध्ये भूतं येतात, मृत लोकांची नावं, डुप्लिकेट मतदार, खोटे पत्ते, तेव्हा लोकशाहीचं अस्त्र राजकीय शस्त्र बनतं. शिवसेना उद्धव ठाकरे गटानं हा मुद्दा हातात घेतला आणि त्याला नाव दिलं बोगस सरकारचं बोगस मतदार. ही मोहीम फक्त प्रचार नव्हती, तर कार्यकर्त्यांना जागं करण्याचं एक साधन होतं. गेल्या काही वर्षात कार्यकर्त्यांचं मनोबल जणू खाली आलं होतं, पण या मोहिमेनं पुन्हा जीव ओतला. आदित्य ठाकरे स्वतः पुढे आले आणि त्यांच्या वरळी मतदारसंघात जवळपास 19,000 पेक्षा जास्त गोंधळलेली नावं त्यांनी दाखवून दिली. मतदार यादी म्हणजे फक्त कागद नाही, तो लोकशाहीचा आरसा आहे, असं आदित्य ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं. महाविकास आघाडीतील सगळे प्रमुख नेते एकत्र आले. उद्धव ठाकरे, sharad pawar, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील आणि त्यातच राज ठाकरे यांचाही सहभाग. सगळे मिळून मंत्रालयात गेले, निवडणूक आयोगाला भेटले आणि एकच मागणी केली, मतदार यादीतला घोळ आधी सुधारा, मगच निवडणूक घ्या. पण आयोगाकडून प्रतिसाद आला, सगळे व्यवस्थित आहे. म्हणजे काय, लोकांच्या डोळ्यात धूर आहे आणि म्हणायचं आकाश स्वच्छ आहे. या उत्तरानं विरोधकांमध्ये संताप उसळला आणि मग ठरलं 1 नोव्हेंबरला निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा. ही केवळ मोहीम नव्हती, तर महाविकास आघाडी प्लस मनसे या नवीन समीकरणाचा जनसमुदायातला परिचय होता. राजकारणाच्या गोंधळातही काही क्षण असे असतात जे राजकारणापेक्षा नात्यांना महत्त्व अधोरेखित करतात. या दिवाळीत असा एक क्षण आला, मनसेच्या वार्षिक दीपोत्सवाचं उद्घाटन यंदा फडणवीसांनी किंवा शिंदेंनी केलं नाही, तर स्वतः उद्धव ठाकरेंनी केलं. तेव्हा लोक म्हणाले, इतक्या वर्षांनी दोन्ही ठाकरे एकाच मंचावर आले. त्याच आठवड्यात भाऊबीजी दोघांनी एकत्र साजरी केली. घरातली मुलं सगळे एकत्र हसत बोलत होते आणि महाराष्ट्रातली जनता विचारत होती, हा फक्त कौटुंबिक क्षण आहे की राजकीय संकेत?
मित्रांनो, राजकारणात सगळं काही एकाच वेळी घडत नाही. उद्धव ठाकरे सध्या सावध पण चतुर खेळी खेळत आहेत. महापालिकेची निवडणूक ही त्यांच्या अस्तित्वाची लढाई, मुंबई परत मिळवायची हे त्यांचं मिशन स्टेटमेंट आहे आणि राज ठाकरे त्यांसाठी भावनिक बळ ठरू शकतात. राज ठाकरे लोकांशी थेट जोडणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांचा आवाज रस्त्यावर पोहोचतो. शिवसेनेचा अनुभव आणि मनसेचा जनसंपर्क हे दोन्ही एकत्र आलं तर भाजपच्या तंबूत थोडं बैचेनीचं वातावरण निर्माण होणारच. मनसेकडे गेल्या काही वर्षात मतदारांचा पाठिंबा घटला होता, पण त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचं निष्ठावान जाळं अजूनही ठामपणे. शिवसेना ठाकरे पक्षानं या जाळ्याचा उपयोग ग्राउंडवरच्या मोहिमेसाठी करायचं ठरवलं. मतदार यादी तपासणं, बूथ लेवल माहिती, कार्यकर्त्यांना नव्या पद्धतीनं प्रशिक्षण ही सगळी तयारी मनसेसोबत शेअर झाली. शाखा, उपशाखा, गटप्रमुख यांना तसं सांगितलं जातं. तुमचा बूथ म्हणजे तुमची युद्धभूमी. एक एक मतदार ओळखा, नावं तपासा, त्यातल्या चुका दाखवा आणि लोकांना पाठवा. लोकशाही म्हणजे तुमचं मत, तेच तुमचं शस्त्र. मुंबई महापालिका, त्यानंतर येणाऱ्या निवडणुका हे सगळे एकमेकांशी जोडलेलं आहे. यावेळी ठाकरे सेनेचं उद्दिष्ट फक्त विजय नाही तर विश्वास परत मिळवणं आहे. राज ठाकरे यांच्या माध्यमातून भाषणातून जोश आणि भावनेतून प्रेरणा दोन्ही देण्याचा प्रयत्न सुरू आहे. उद्धव ठाकरे यांचा प्लॅन स्पष्ट आहे. महायुतीच्या गडात शिरायचं, त्यांच्या प्रत्येक हल्ल्याला माहितीच्या बळावर उत्तर द्यायचं आणि लोकांपर्यंत एकच संदेश पोहोचवायचा, आम्ही अजून आहोत आणि आम्ही पुन्हा लढणार आहोत. हे सगळं घडत असताना एक प्रश्न मात्र कायम आहे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे खरोखर एकत्र येतील का, की ही फक्त राजकीय सोय आहे? काही जाणकार म्हणतात राजकारणात कायमस्वरूपी मैत्री नसते आणि कायमस्वरूपी वैरी नसतं. आज परिस्थिती दोघांना एकत्र आणते, उद्या मतं विभागली की पुन्हा रस्ते वेगळे होतील, पण लोक मात्र आशावादी आहेत. ठाकरे एकत्र आले तर मुंबईत पुन्हा ठाकरेंची होईल. भाजप, शिंदे गट, महायुती हे सगळे शांत बसलेले नाहीत, ते सुद्धा त्यांच्या मोहिमा आखतायत. पण ठाकरेंच्या युतीचा फायदा एवढा आहे, त्यांच्याकडे भावना आहे, इतिहास आहे आणि आता पुन्हा कार्यकर्त्यांचं एकवटलेलं मनोबल आहे. अंतिम निर्णय मात्र मुंबईत होईल, जिचं मन आजही शिवसेनेच्या किल्ल्यात धडधडतं. ही निवडणूक फक्त मतांची लढाई नसेल तर ओळख टिकवण्याची लढाई असेल. मित्रांनो, आजचा महाराष्ट्र एका नवीन राजकीय प्रयोगाचा साक्षीदार होतोय. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची हातमिळवणी हा केवळ रणनीतीचा भाग नाही तर भावनांचा संगम आहे. या संगमातून काय उमटेल, सत्ता की सन्मान, हे काय सांगेल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, मुंबई पुन्हा पेटली आहे. रस्त्यांवर पोस्टर झळकतायत, शाखांमध्ये पुन्हा चर्चांचा गडगडाट आहे आणि कार्यकर्ते म्हणतायत यावेळी झोप नाही, लढाई आहे. निष्कर्ष एकच, महापालिकेची निवडणूक म्हणजे मुंबईच्या आत्म्याचं प्रतिबिंब. कोणाचं पोस्टर मोठं, कोणाची सभा गर्दीची यावर निर्णय होत नाही. निर्णय होतो तो लोकांच्या मनातल्या भावनेवर. आणि सध्या लोक म्हणतायत पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातात मुंबई द्या, कारण राजकारणात प्रत्येक दिवशी नवीन खेळ सुरू होतो आणि पुढचा खेळ, पुढचा अध्याय तोही लवकरच आपण Maharashtra Vartaवर पाहूया. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.